लग्नाचं स्वप्न, जोडीदारासोबत फिरण्याचं नियोजन, भविष्याबाबतच्या कल्पना या सगळ्या गोड क्षणांना सोडून जळगावचे मनोज पाटील कर्तव्यावर आता रुजू होत आहेत. पाचोऱ्याच्या खेडगावामध्ये त्यांचं 5 मे रोजी यामिनी पाटीलशी लग्न झालं होतं. तर नववधूनं प्रतिक्रिया देताना ऑपरेशन सिंदूरसाठी माझं कुंकू पाठवते अशी प्रतिक्रिया दिली आहे.
नुकतंच लग्न झालंय, अजून हळद फिटली नाही. जळगावमधील भारतीय सैन्याचा जवान, महाराष्ट्राचा सुपुत्र मनोज पाटील होतोय आता कर्तव्यावर रवाना. देशामध्ये युद्धजन्य परिस्थितीमुळे एक दिवसापूर्वी झालेलं लग्न सोडून सैनिक मनोज पाटील हे आपल्या देशसेवेसाठी निघाले आहेत. जळगावच्या भूमीतील एका अशा वीर सुपुत्राची आणि त्याच्या धैर्यशील पत्नीची एक खूप प्रेरणादायी बातमी समोर आली. कल्पना करा, भारतीय सैन्याचा एक सैनिक ज्याचं एक दिवसापूर्वीच लग्न झालंय, अजून हळदही फिटली नाही, हातावरची मेहंदी अजून ताजी आहे, डोळ्यामध्ये नव्या संसाराची अगणित स्वप्न आहेत. अवघ्या 3 दिवसातच सीमेवरून बोलावणं येतं. जळगाव जिल्ह्याच्या पाचोरा तालुक्यातील खेडगावचे वीर जवान मनोज पाटील, 5 मे रोजी त्यांचं यामिनी पाटील यांच्याशी मोठ्या थाटामाटात लग्न झालं. पण नव्या आयुष्याची खरी सुरुवात होण्याआधीच भारत मातेच्या रक्षणासाठी देशाच्या सीमेवर तातडीने रुजू होण्याचा आदेश त्यांना मिळाला. मनोज पाटील 2017 सालापासून भारतीय सैन्य दलात आपल्या शौर्याने आणि समर्पणाने सेवा बजावत आहेत. एका बाजूला जळगावमध्ये त्यांच्या घरी लग्नाचा मंगलमय सोहळा, सत्यनारायणाच्या पूजेची तयारी सुरू होती, तर दुसरीकडे त्याचवेळी देशाच्या सीमेवर परिस्थिती अत्यंत गंभीर होत चालली होती. 22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरातील पहलगाम इथं शांत निरपराध पर्यटकांवर झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरून गेला होता. या भ्याड हल्ल्यात 26 निष्पाप जीवांचा बळी गेला आणि या घटनेने राष्ट्राला तीव्र धक्का दिला. या दहशतवादी हल्ल्याला सडेतोड प्रत्युत्तर देण्यासाठी भारतानं ऑपरेशन सिंदूर नावाचं एक धाडसी लष्करी अभियान हाती घेतलं. या अभियानाअंतर्गत भारतीय सशस्त्र दलांनी पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या अनेक तळांवर अचूक हल्ले चढून ती उद्ध्वस्त केली. संरक्षण मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार ही कारवाई अत्यंत विचारपूर्वक, संयमित आणि केवळ दहशतवादीच ठिकाणांना लक्ष्य करणारी होती. या कारवाईतून सुमारे 100 दहशतवादी मारले गेल्याचा अंदाज असून भारतानं संपूर्ण जगाला आपल्या दहशतवादी विरोधी कठोर भूमिकेचा आणि आपल्या क्षमतेचा परिचय दिला. आणि याच ऑपरेशन सिंदूरच्या गंभीर पार्श्वभूमीवर कर्तव्यपरायण सैनिक मनोज पाटील यांना सीमेवरून तातडीचं बोलावणं आलं. विचार करा, त्या नववधू यामिनी पाटील यांच्या मनाची काय अवस्था झाली असेल. त्या नाजूक वळणावर पतीच्या प्रेमाची, सहवासाची आणि एकत्र भविष्याची स्वप्न फुलत असतात. त्याच वळणावर त्यांना आपल्या प्राणप्रिय पतीला देशाच्या संरक्षणासाठी एका अनिश्चिततेच्या वाटेवर निरोप द्यावा लागला. पण यामिनी खचल्या नाहीत, त्या डगमगल्या नाहीत. उलट त्या मुखातून जे शब्द बाहेर पडले त्या शब्दांनी प्रत्येक भारतीयांची छाती अभिमानाने फुलून आली.
यामिनी पाटील म्हणाल्या, माझं कुंकू ऑपरेशन सिंदूरसाठी पाठवत आहे. मला खूप अभिमान आहे की माझे पती देशाच्या संरक्षणासाठी सीमेवर चालले आहेत. आज आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा होती, तरी मी त्यांना सांगितलं, तुम्ही आधी देशाच्या सेवेसाठी जा. देशाचं संरक्षण हे आपल्या व्यक्तिगत कार्यक्रमापेक्षा खूप महत्त्वाचं आहे. माझा तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे. तुमच्या या कर्तव्यनिष्ठेचा मला सार्थ अभिमान आहे. हे शब्द ऐकताच मनोज पाटील यांच्या हृदयाला किती बळ मिळालं असेल. एका क्षणात वैयक्तिक सुख, कौटुंबिक जबाबदाऱ्या या सर्वांच्या पलीकडे जाऊन केवळ राष्ट्रसेवेची भावना त्यांच्या मनात प्रज्वलित झाली असेल आणि त्यांना पत्नीने दिलेला हा असाधारण पाठिंबा, हा अतुलनीय त्याग हा खऱ्या अर्थाने ऑपरेशन सिंदूरच्या नावामागच्या भावनेला न्याय देणार आहे. सिंदूर हे केवळ सौभाग्यतेचं प्रतीक नाही, तर ते स्त्री शक्तीचं, तिच्या धैर्याचं, तिच्या त्यागाचं आणि तिच्या अतूट निष्ठेचं प्रतीक आहे. हेच यामिनी यांनी आपल्या कृतीतून सिद्ध केलं आहे. मनोज यांच्या आईवडिलांच्या भावना देखील तितक्याच गंभीर आणि प्रेरणादायी आहेत. नुकतंच लग्नबंधनात अडकलेल्या आपल्या मुलाला अशा तणावपूर्ण परिस्थितीत सीमेवर पाठवताना त्यांच्या काळजात नक्कीच धास्ती निर्माण झाली असेल, डोळ्याच्या कडा पाणवल्या असतील, पण त्या अश्रूमध्ये भीतीपेक्षा अधिक अभिमानाची आणि देशाबद्दलच्या कर्तव्याची भावना होती. मनोज यांचे वडील म्हणाले, देशापेक्षा दुसरं मोठं काहीच नाही. माझा मुलगा अशा कठीण प्रसंगी देशसेवेला सर्वोच्च प्राधान्य देत आहे, याचा मला खूप अभिमान आहे. आणि आमची सून यामिनी ती सुद्धा त्याला खंबीरपणे पाठिंबा देत आहे, याचा आम्हाला विशेष अभिमान मिळतो. मनोज याच्या आईनेही आपल्या भावना व्यक्त करत म्हटलं, माझा मुलगा देशासाठी, आपल्या भारत मातेच्या सेवेसाठी जात आहेत, याचा मला खूप अभिमान आहे. त्याला आमच्या संपूर्ण परिवाराचा आशीर्वाद आणि शुभेच्छा आहेत. जळगावच्या या पवित्र भूमीने पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की ही भूमी केवळ शूरवीरांना जन्म देत नाही, तर अशा वीरांच्या पाठीशी हिमालयाच्या कणखरपणाने उभ्या राहणाऱ्या वीरपत्नीलाही घडवते. लग्नाची हळद अंगावरून निघायच्या आतच जवानाला सीमेवर परत जावं लागणं हे वाक्य ऐकताना जितकं सोपं वाटतं, त्यामध्ये दडलेला त्याग आणि भावनांची घालमेल शब्दातीत असते. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने केलेल्या ऑपरेशन सिंदूर कारवाईनंतर भारत आणि पाकिस्तान यांच्या संबंधात स्वाभाविकच तणाव वाढलेला आहे. भारताने आपली भूमिका अत्यंत स्पष्ट शब्दात मांडली आहे की कोणत्याही परिस्थितीत दहशतवादाला खपवून घेतलं जाणार नाही आणि आपल्या देशाच्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी जी कठोर पावलं उचलणं आवश्यक आहे ती उचलली जातील. भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री श्री एस जयशंकर यांनी देखील जागतिक स्तरावर आवाहन केलं आहे. संपूर्ण जगाने दहशतवादाच्या विरोधात शून्य सहलतीचं धोरण स्वीकारायला हवं. भारतीय सशस्त्र दल कोणत्याही आव्हानाला तोंड देण्यासाठी पूर्णपणे सज्ज आणि सक्षम असल्याचंही संरक्षण विभागाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. दुसरीकडे अमेरिका, चीन आणि संयुक्त राष्ट्र संघटना यासारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांनी दोन्ही देशांना शांतता आणि संयम राखण्याचं आवाहन केलं आहे.
कारण की या दोन अण्वस्त्रधारी शेजारी राष्ट्रामध्ये कोणताही मोठा संघर्ष संपूर्ण जगासाठी धोकादायक ठरू शकतो. आज सैनिक मनोज पाटील आणि त्यांच्या पत्नी यामिनी पाटील यांच्या त्यागपूर्ण कथेच्या निमित्तानं एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आपल्या सर्वसामान्यांच्या मनात उभा राहतो. जेव्हा आपल्या घरामध्ये आपलं सुरक्षित वातावरण असतो, आपला सण उत्सव आनंद सोहळे आपण साजरे करत असतो, तेव्हा आपल्या या सुरक्षेसाठी, आपल्या आनंदासाठी सीमेवर असे अनेक हजारो मनोज पाटील, त्यांच्या त्यागाला तितक्याच धैर्याने साथ देणाऱ्या यामिनी पाटील अहोरात्र डोळ्यात तेल घालून पहारा देत असतात. त्यांच्या या असीम त्यागाची, त्यांच्या या निस्वार्थ बलिदानाची आपल्याला खऱ्या अर्थाने किती जाणीव असते? मनोज पाटील यांच्यासारखे वीर जवानच आपल्या भारत मातेचं खरं वैभव आणि खरी शक्ती आहेत. त्यांचं कर्तव्य, त्यांची अटूट निष्ठा, त्यांची देदीप्यमान देशभक्ती ही आपल्या सर्वांसाठी, विशेषतः तरुण पिढीसाठी एक शाश्वत प्रेरणास्रोत आहे. लग्न होऊन जेमतेम काही दिवस झाले असतानाच आपल्या सर्व आयुष्यावर वैयक्तिक सुखाचा, आपल्या नवपरिणीत पत्नीच्या सहवासाचा त्याग करून केवळ देशाच्या संरक्षणासाठी सीमेवर धावून जाणं हे खरोखर सामान्य मानवी आकलनाच्या पलीकडलं समर्पण आहे. आणि यामिनी पाटील यांनी जे धीरोदत्त उद्गार काढले की माझं कुंकू ऑपरेशन सिंदूरसाठी पाठवते, ते केवळ शब्द नाहीत, ते एका वीर पत्नीच्या अदम्य धैर्याचं आणि तिच्या प्रखर राष्ट्रनिष्ठेचं आणि तिच्या अपार त्यागाचं ज्वलंत प्रतीक आहेत. हे शब्द आज प्रत्येक भारतीयाच्या मनात, प्रत्येक राष्ट्रप्रेमी नागरिकाच्या हृदयात खोलवर रुंजी घालत आहेत. जळगावच्या या नवविवाहित दाम्पत्याने आज आपल्या कृतीतून संपूर्ण देशासमोर एक अनोखा आदर्श उभा केला आहे. सैनिक मनोज पाटील यांच्या अतुलनीय शौर्याला आणि वीरपत्नी यामिनी पाटील यांच्या महान त्यागाला, त्यांच्या उत्कृष्ट राष्ट्रप्रेमाला आज संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतवर्ष मनापासून सलाम करत आहे. त्यांच्यासारख्या बलिदानामुळेच आज आपण सर्वजण आपल्या घरात सुरक्षित आणि निश्चित आहोत. त्यांची ही प्रेरणादायी कहाणी केवळ एका बातमीपुरतीच मर्यादित न राहता ती एका जिवंत त्यागाची, कर्तव्यनिष्ठेची आणि खऱ्या राष्ट्रप्रेमाची अजरामर गाथा बनली आहे. मनोज, तुम्ही सीमेवर निर्धाराने देशाचं रक्षण करा. आम्ही सर्व अब्जावधी भारतीय आणि करोडो महाराष्ट्रीयन तुमच्या पाठीशी एकवटून उभे आहोत. यामिनी, तुमच्या या अलौकिक धैर्याला आणि त्यागाला आमचा कोटी कोटी प्रणाम. तुमचं हे ऑपरेशन सिंदूर खऱ्या अर्थाने यशस्वी हो आणि लवकरच मनोज सुखरूप विजय होऊन आपल्या घरी होत, हीच परमेश्वर चरणी कळकळीची प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.